माझं हे नीटनेटकं स्वयंपाकघर तर तुम्हाला नेहमीच आवडतं, पण recipe शूट झाल्यानंतर आणि स्वयंपाक झाल्यानंतर माझ्या स्वयंपाकघराची अवस्था अशी काही झालेली असते. तेव्हा मी वापरते happy planetचं हे kitchen cleaner, जे की फक्त 200 रुपयांना मला इथे रिसीव्ह झालं आहे. ते काय करायचं, फक्त सगळीकडे स्प्रे करायचं, 2 मिनटं तसंच ठेवायचं आणि 2 मिनिटांनी एखाद्या ओल्या कापडाला पुसून घ्यायचं. काही घासत वगैरे बसायची गरज पडत नाही. कितीही चिकट चिवट डाग असले तर अगदी सहजपणे निघतात. बघू शकता मस्त माझी चिमणी इथे चकाचक झालेली आहे. त्यासोबतच gas stove, mixer, fridge, kitchen cabinets असं सगळीकडे हे सोल्युशन आपण वापरू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे यामध्ये केमिकल्सचा वापर केलेला नाही आहे. ऑरेंज इसेन्शियल ऑइल आणि बेकिंग सोडा वापरून हे सोल्युशन तयार केलं आहे. आणि काही मिनिटांमध्येच बघा माझं स्वयंपाकघर मस्त चकाचक इथे झालं आहे. तुम्हालाही तुमचं स्वयंपाकघर जर असंच चकाचक करायचं असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.